भूमिका सरकारनं तुम्हाला विमा कंपनीला हे नॅशनल इन्शुरन्स कंपनीला हे जिल्हा दिला, शासनाचे जे काही त्यांचा प्रीमियम होता ते शासनाने दिला, शेतकऱ्यांनी पैसे भरले आणि म्हणून शासनाने तर जे शेतकऱ्यांच्यासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी या ठिकाणी केल्यात त्या गोष्टीचा फायदा जर शेतकऱ्याला मिळत नसतील तर आम्ही लोकप्रतिनिधी काय कामाचे. शासनाने पैसे दिले असतील, केंद्र सरकारनं पैसे दिले असतील, शेतकऱ्यांनी पैसे दिले असतील आणि जर या पलीकडे जाऊन त्या विमा कंपनी जर चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी या शेतकऱ्यांना या विम्याच्या पैशापासून वंचित ठेवत असतील तर त्या बाबतीत शासन निर्णय घेईल. आता काय घ्यायचं, जर विमा कंपनीनं ह्याच्यामध्ये जर काही गोंधळ केला असेल तर त्यांना सुद्धा शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे किंवा ते पैसे का देऊ शकले नाहीत याचा जबाब विचारला पाहिजे. कुठली आता त्याच्यामध्ये विमा कंपनी मागच्या वेळेस तुम्हालाही माहिती आहे, ते म्हणत होते बँकेने ऑनलाईन आमच्याकडे केले नाहीत तर आम्ही कुणाचे पैसे जमा करून द्यायचे आणि कुणाला विमा द्यायचा, ती चूक बँकेची आहे. आता बँकेची चूक आहे, विमा कंपनीची चूक आहे, त्या खालच्या कृषी अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील किंवा आणखीन त्या क्रॉप कंटिंगमध्ये कोणते अधिकारी असतील त्यांची चूक आहे. हे बघण्याचा अधिकार ज्यांना कोणाला आहे त्यांनी ह्या गोष्टीमध्ये थोडंसं लक्ष घालावं, त्या बाबतीत सविस्तर चौकशी करावी आणि आमच्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळवून द्यावेत एवढीच या ठिकाणी आमची रास्त मागणी आहे. तिनं गेल्या वर्षभरात जे काही आघाताचा विमा होता ते 5-7 वेळेस त्या कंपनीनं शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला थोडेसे शेतकऱ्याला जास्त पैसे मिळाले, त्याच्यानंतर कमी, त्याच्यानंतर कमी, त्याच्यानंतर कमी, देत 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 आम्ही तुम्हाला काहीतरी दिलं या भावनेतून जणू काय ते शेतकऱ्याला काहीतरी उपकार करू लागलेत अशा पद्धतीनं विमा कंपनीनं गेल्या वेळेस वर्षभरामध्ये पैसे दिले आणि याही वेळेस तीच भूमिका या ठिकाणी ही कंपनी या ठिकाणी वटवत असताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आमची विनंती आहे की या कंपनीकडे जर शेतकऱ्यांनी शासनाने पैसे भरले असतील तर त्या शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत. जर राज्य शासनाचे पैसे आले नाहीत तर पैसे आल्याच्या नंतर तुम्ही द्यावा या मताचा मी सहमत आहे. आम्ही राज्य शासनाला विनंती करू, मुख्यमंत्री महोदयाकडे जाऊन विनंती करू, पण राज्य शासनाचे, केंद्र शासनाचे आणि शेतकऱ्याचे पैसे जर तुमच्याकडे आले असतील तर तुम्ही आम्हाला पैसे द्यायला पाहिजे.
इन्शुरन्स कंपनीनं जे शेतकऱ्याच्या जीवाशी खेळत आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि या मतदारसंघातले अधिकारी चाकूर तालुक्यातले असतील, आदरणीय आमदार साहेबांना जिल्हा अधिकाऱ्यासमोर चुकीची माहिती देतात, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांनी आपल्या रब्बी पिकाची विमा बँकेत भरले, बँकेत भरल्यानंतर केंद्र शासनानं पैसे दिले, महाराष्ट्र शासनानं पैसे दिले आणि नेमकं चाकूर तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय का झाला आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आमदार साहेबांनी या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे. नेहमीच शिवसेना शेतकऱ्याच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे, त्याचाच एक भाग म्हणून मी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं माझ्या वैयक्तिक असा पाठिंबा आमदार साहेबांना शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या संदर्भात मी जाहीर करत आहे आणि सोबत सुद्धा त्यांच्या राहील जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होणार नाहीत. मी सर्वप्रथम म्हणजे शासनापेक्षा जनता आणि शेतकरी महत्वाचा आहे. मतदारसंघातला शेतकरी जगला पाहिजे, मतदारसंघातला व्यक्ती जगला पाहिजे, यासाठी आपल्याला आंदोलन करावंच लागतंय. शासन येत राहतंय, जात राहतंय, प्रत्येक पक्षाचं शासन येतो जातो, परंतु यामध्ये केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाने या इन्शुरन्स कंपनीला जाब विचारून त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याला शिक्षा दिली पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय दिली पाहिजे, अशी शिवसेनेची भूमिका आहे.